नमस्कार मंडळी, तर तुमका मी आज आमच्याकडे येणाऱ्या एका नवीन पाहुण्याक भेटवतलंय आणि तो जवळजवळ साधारण महिनो झालो, म्हणजे पावस संपलो ना तसो तो येता, दरवर्षी येता, 2-3 महिने असता आणि मग आपणच काहीतरी निघान जाता. तर त्या पाहुण्याक तुमका आधी भेटवते आणि तेका काय जास्त आवडतात आपण तुम्ही बघशात. तर तेका आधी भेटवते तुमका आणि मगे त्याच्याबद्दल सगळी बाकीची माहिती सांगते. ये ओय, हे घे धर, ये. हे बघ, हे टाकते. हा, हे बघ, हे बघ, हे बघ, हे मिरची आवडतात ना तुका, खा. ये ये. खा. तो बघ. अरे घे सगळे, कट्या परत पळत पाटी. ये. <laughs> एक एक घेऊन जाता व. काय ते का मिरच्या आवडतात पोपटासारखे.
हा, इथे मग आम्ही किती टाकले सगळे खाल्ले.
भांडी घासू घेतले काय लगेच येतात मग मिरची.
माहित आहे ना, आता टाकतोच.
बाकी नाही खाणार, सफरचंदाचा नाही खाऊकता, तुकडे होते ते. अजून एक हा गिळल्या ना, मान कशी करता बघ. एक रवली या. त्याला भागला. तर मंडळी, हेका आम्ही मालवणीत कोको किंवा ढोक म्हणतो. एक सामान्यपणे ढोक म्हटला जाता, पण त्याच्यातलो बारीकसो फरक आणि रोज तेका बघितल्यानंतर, तो जवळ येयल्यानंतर थोडीशी माहिती करून घेईनशी वाटली त्याची, म्हणान मी थोडीशी माहिती करून घेतली विकिपीडियावरनं, ती तुमका मी सांगते. तर तेचा ना खरा मराठी नाव वंचक असा असा मराठी, आणि शास्त्रीय नाव जा हा ना ता असा ऑर्डिओला ग्रेई म्हणून. इंग्रजीमध्ये तेका इंडियन पॉन्ड हेरॉन असा म्हणतात, कारण तो पाणथळ जागी रवता ह्या दिवसात म्हणून. संस्कृतमध्ये तेका अंधबक किंवा स्वल्पकंक असा म्हटला जाता. बकाद्य कुळातील म्हणजे बगळ्याच्या कुळातील ह्यो पक्षी असून आपल्या भारतामध्ये साधारण मे ते सप्टेंबर या दिवसामध्ये असा म्हणतात. पण माझो अनुभव किंवा गेल्या 2 वर्षात तो जो ह्या दिवसात आमका दिसता, म्हणजे सप्टेंबरपासून पुढे दिसता 2-3 महिने. पाणी कमी झालेलं असता पावसामुळे, तर पाण्यासाठी ते येतात असं एक म्हणा घेत. तर तो पाळल्यासारखोच हा माझ्या. वर्ण रंग राखाडी जरी असलो ना तरी आतमधली पिसा त्याची सगळी पांढरी असत. जेव्हा तो उडता ना तेव्हा आतमधला अंग त्याचा पांढरा दिसता आणि चोच जवळजवळ एवढी मोठी चोच हा, बोटा एवढी, आणि त्या चोचीत छोटीशी जीभ असा. पहिल्यांदा माका वाटायचं की त्याच्या तोंडात काडी अडकली आहे कुठे काहीतरी, पण ती त्याची ती जीभ हा, त्या जिभेन तो तो पकडत असता. तर मंडळी, सामान्यपणे आपण एका ढोक किंवा कोको म्हणतो, पण त्याच्यातलो बारीकसो फरक माका नव्यान कळलो तो सांगते.
तर ढोक जे का म्हणतो आपण ना, ती मादी पक्षी असता आणि कोको जो असता ना तो नरपक्षी असता. पण दोघेही सारखेच दिसत असल्यामुळे, एकदम त्याच्यात बारीकसो फरक असल्यामुळे आपल्याक ते ओळखाक येणत नाही. साधारण दोघेही सारखेच दिसतात, नर आणि मादी सुद्धा. तर असो ह्यो आमच्याकडचो नवीन पाहुणो. कसं वाटलं तुमका कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि तुमच्याकडे पण जर येत असतील तर त्याचे फोटो आमका कमेंटमध्ये नक्की पाठवा.